ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
हॅलो,
येळकोट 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 येळकोट.
इथं इस्कॉन टेम्पल,
आरक्षण आमच्या हक्काचं,
इस्कॉन टेम्पल कुंभार रोड, हा आश्रम बापू नाही का तिकडे सरळ या.
आरक्षण आमच्या हक्काचं. या सरकारचं करायचं काय?
लवकर चालू आहे.
या सरकारचं करायचं काय? कोण म्हणतात देत नाही? सोलापूरमध्ये अनेक वर्षापासून धनगर समाजाला अनुसूचित जाती जमातीचा आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी गेल्या दोन हजार चौदा पासून सातत्याने धनगर समाज बाजू मोर्चा आंदोलन करत आहे. त्याच पद्धतीने अठराशे बहात्तर साली अठराशे बहात्तर साली जे वेस्ट बंगाल आहे त्या बंगालच्या सरकारने पूर्व दक्षिण भारतामध्ये धनगर आणि ओरान जात आहे हा एकोणीसशे बहात्तर साली त्या सरकारने त्यांच्या तिथे नमूद केलेला आहे. त्यानंतर आरक्षणाचे जनक माननीय सन्माननीय जे छत्रपती शाहू महाराज आहेत त्या शाहू महाराजांनी एकोणीसशे एक साली आरक्षण दिले, सर्वांना सर्व जाती धर्मांना आरक्षण दिले. त्यानंतर एकोणीसशे पंचावन्न साली काका कालेलकर आयोग आणि स्थापना झाली. त्या काका कालेलकर आयोगाने या महाराष्ट्र सरकारला आणि केंद्र सरकारला एक अहवाल दिलेला आहे. त्या अहवालामध्ये असं नमूद आहे की धनगर समाज हा भटका समाज आहे, अतिशय मागास आहे, असं एकोणीसशे पंचावन्न साली काका कालेलकर आयोगाने या राज्य आणि केंद्र सरकारला दिलेला आहे. त्यानंतर एकोणीसशे सहासष्ट साली एकोणीसशे सहासष्ट साली या सरकारनं परत एकदा एक असं सांगण्यात आलं की धनगर जो आहे तो ओरान जो आहे तो ओरान महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र या राज्यात नाही, अशा पद्धतीने एकोणीसशे सहासष्ट साली या सरकारनं परत एकदा एक समिती स्थापना करून डिक्लेअर करून टाकलं. त्यानंतर एकोणीसशे शहात्तर नव्हे महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय या आयोगानं समाज कल्याण विभागामार्फत की केंद्र सरकारला धनगर समाज हा आदिवासी समाज आहे आणि धनगर समाज हा भटका मागासवर्गीय समाज आहे अशा पद्धतीचा अहवाल एकोणीसशे शहात्तर नव्हे महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारला पाठवून दिलेला आहे. परंतु त्यावेळी पण त्यांनी तिथं नाकारलं. एकोणीसशे शहात्तर नंतर एकोणीसशे नव्वदला एकोणीसशे नव्वदला या ठिकाणी शरद पवार मुख्यमंत्री होते, त्या टायमाला जाणून बुजून हेतू पुरस्काररित्या या धनगर समाज ऑलरेडी घटनेच्या तीनशे बेचाळीस कलम एक अनुसार आणि यादीमध्ये सत्तावीस क्रमांकाला धनगर समाज अनुसूचित जाती जमातीमध्ये नमूद असताना देखील जाणून बुजून हेतू पुरस्काररित्या एकोणीसशे नव्वद साली धनगर समाज हा भटका समाज आहे म्हणून साडेतीन टक्के आरक्षण एकोणीसशे नव्वद साली या सरकारनं देऊ केलं. त्यानंतर सातत्याने धनगर समाज दोन हजार आठ, दोन हजार नऊ आणि दोन हजार तेरा, दोन हजार चौदा, दोन हजार चौदा साली हे सरकार देत नाही म्हणून आमचे समाज बांधव पंढरपूर ते भव्य दिवस आंदोलन केले, मोर्चा केले. त्या मोर्चा आंदोलनामध्ये आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तिथं शब्द दिला की आमच्या सरकार येऊ द्या, तुम्हाला पहिलाच याच्यामध्ये तुम्हाला आरक्षण देऊ, पण आमचा भोळा बाबडा समाज जो आहे तो समाज यांच्यावर विश्वास ठेवून त्यावेळी जाहीर पाटील त्यांचं सरकार आणलं. त्यानंतर पण हे लोक करू शकले नाहीत म्हणून आमचे काही समाज बांधव नेहमी मोर्चा आंदोलन करतात, काही न्यायप्रविष्ट आहे कोर्टामध्ये, जाणून बुजून वेळोवेळी धनगर समाजाला या महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र शासन प्रशासनाने या धनगर समाजाला जे अनुसूचित जाती जमातीमध्ये डॉक्टर परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे नमूद केलेलं आहे तो आम्हाला न देता आम्हाला जाणून बुजून कुठल्याही कोर्टात गेले की त्यांचा एक माणूस उभा करायचा, तो खारिज करायचा, अशा पद्धतीने नेहमी करत आलेले आहेत. तर या ठिकाणी या धनगर समाजच्या माध्यमातून ज्यावेळी महाराष्ट्र शासनाची स्थापना झाली एकोणीसशे साठ साली स्वतंत्र महाराष्ट्राची, त्यावेळी पण शाहू राजांनी या ज्यावेळी सर्वांना आरक्षण दिलं त्या आरक्षणामध्ये धनगर समाज अनुसूचित जाती जमातीमध्ये आहे. धनगर, ओरान, धनगड ही सर्व एकच आहेत, हे आदिवासी आहेत, हे भटका विमुक्त आहेत, अशा पद्धतीने शाहू महाराजांनी देखील वेळोवेळी त्यांनीही नमूद केलेलं आहे. तर आजपर्यंत आमच्या धनगर समाजाला फक्त वापर करून घेतलं. या ठिकाणी या सरकारला आणि पहिल्याच्या सरकारला सांगू इच्छितो तर आमचा समाज हा भोळा बाबळा आहे. आम्ही चंद्रगुप्त मौर्याचे नातू आहोत, सम्राट चंद्रगुप्त मौर्याचे आम्ही अंशज आहोत. या देशामध्ये, या राज्यामध्ये आमचे पुण्यश्लोक राजमाता अहिल्याराणी होळकर, यशवंतराव होळकर यांनी या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी आटोकेभर झेंडे लावलं. महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये धनगर समाजाचा मोलाचा वाटा आहे. आणि तुम्ही जर असं समजत असेल, कारण आम्ही आल भारतामध्ये, भारत देशामध्ये अकरा टक्के आहे आणि आमची लोकसंख्या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या ह्याच्यामध्ये अकरा टक्के असून आणि महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी मिनिमम अडसष्ट विधानसभा मतदारसंघामध्ये आमची मोठी ताकद आहे. कोणाला अडायचं आणि कोणाला पाडायचं ही धनगर समाजच्या हातात आहे. या ठिकाणी या सरकारला सांगू इच्छितो, अजूनही बोथट झालं नाही धार अहिल्यामातेची तलवारीची, अजूनही बोथट झालं नाही अहिल्यामाते तलवारीची, कोणाची हिंमत नाही या.